साहेब, तुमच्या सिस्टरांचं गाव कोणतं आहे? Hey guys, welcome to my new vlog. ये मेरी फ्रेंड है की ना हैदराबाद की.
हैदराबाद की.
तो गाईज, सकाळी लवकर उठून मी फ्रेश झाले आणि मुलांचा टिफिन वगैरे बनवला. आज सकाळी 6 वाजताच मी दरवाजा वगैरे धुवून टाकला होता, कारण खूप घाण झालेला. आम्ही एका बिल्डिंगमध्ये 8 जण राहतो आणि आम्ही खालच्या फ्लोअरला राहतो, त्यामुळे सगळ्यांचं येणं जाणं माझ्या दरवाजासमोरूनच. तर इथे घर पण स्वच्छ झालं. मुलांचा टिफिनसुद्धा मी सकाळी केलेला होता, आलूची भाजी आणि इथे मी रोटी छोटी छोटी मुलांच्या टिफिनसाठी मी रोटीच बनवते छान तूप लावून. आणि आता मुलांचा टिफिन इथे मी तयार केला, भरूनसुद्धा ठेवला, वॉटर बॉटल पण भरल्या. स्कूलला चालले, आल्यावर भेटू असं.
तर आज मैं ना स्कूल जा रही हूँ.
आज नहीं, मैं अभी.
अभी मैं स्कूल जा रही हूँ, तो फिर आपको बाद में मिलूंगी.
स्माइल देत बोल, स्माइल देत बोल. नीरज.
तो देखो हमारा भैया भी रेडी हो गया. तो अभी हम जाएंगे स्कूल. स्कूल से आने के बाद हमको मिलेंगे. बाय.
इथं आता दोन्हीसुद्धा मुलं माझी तयार झालेली आहेत. नीरज सॉक्स घालत आहे आणि डॉली शूज घालत आहे.
काय कर,
बघू इकडं बघ, किती जात एवढा वर कर ना, खाली कर राधा.
खाली कर अजून,
आवडत नाही खाली?
अजून खाली कर.
ठीक आहे मग.
एक ब्रेक कटला ना, आता एक फक्त डायरेक्ट मोठा लंच.
पण तसं का केलं असेल ते?
ते तसं कारण मुलं तिथं फिरतात म्हणून.
9 वाजता व्हायचं ना,
हा शॉर्ट ब्रेक 9 वाजता घ्यायचा आणि ते मुलं हँडवॉश करायला जायचं आणि कुठे पण फिरायचे, खेळायचे, म्हणून ते करायचेच नाहीत. आणि बलिलं आणि जसं सपला फूड ब्रेक मग बलिवतात आणि येतच नाही.
तरी मुलं येत नाहीत स्कूलमध्ये, म्हणून मग आता एकच.
नाही.
किती वाजता होतो हा ब्रेक?
हा ब्रेक 10 ते 11.
10 ते 11, 1 घंटा असतोय. भूक लागत नाही तोपर्यंत? 10 वाजेपर्यंत भूक लागत असेल की?
1 वाजता भूक लागते.
तर 10 वाजता भूक लागल्यानंतर 10 वाजताच लंच होतं आणि फक्त आणि 10 ना घेऊन 11 पर्यंत असतं आमचं एक.
हां हां ठीक आहे, जा बाळाबाई. हां हां ठीक आहे.
बाय.
बाय.
तर आता दोन्ही मुलंसुद्धा गेलेले आहेत आणि आता यांनी सगळे पडदे काढून मला धुवायला दिलेत. तर आता हे पण फ्रेश होऊन चाललेत ड्युटीवरती. जाताना आम्ही मस्त आधी सकाळी हिंदी गाणी लावतो आणि ती बघत बघतच मी पण काम करत असते आणि हे पण. तर आता कसम खा के कहो हे गाणं लागले, खूप भारी गाणं आहे, पण म्युझिक वगैरे टाकू शकत नाही. तर आता हे यांचं शूज घालत आहेत. त्यानंतर आता हे पण जातील. मेरी फ्रेंड I थी, चलो मराठी में बात कर लेती हूँ. साड्या नेण्यासाठी आली होती, फॉलसाठी साडी. मी तुम्हाला दाखवतेच पुढं की कोणती साडी आहे ती. त्याच्यानंतर थोड्याफार कुर्त्या पण होत्या, त्या पण फिटिंग वगैरे केल्या. आज मैत्रिणी तिघीजणी घरी आल्या होत्या. एक हानीची मम्मी, स्वप्नाली ताई आणि उज्ज्वला ताई. स्वप्नाली ताई आणि उज्ज्वला ताई त्यांना एक ब्लाऊजची बाही शिकायची होती, फ्रिलवाली, बटरफ्लायवाली. तर त्यासाठी त्या दोघी आल्या होत्या आणि मी थोडंसं त्यांना सांगितलं. त्यांना फ्रिलवाली बाही शिकायची होती म्हणून त्यांनी ऑर्गेन्झामधलं हे कापड आणलं होतं. 80 रुपये मीटर इथे ऑर्गेन्झामधलं हे कापड भेटते. तर त्यापासून त्या ब्लाऊज शिवणार होत्या. तर इथे मी दोघींनासुद्धा दाखवलं. शिलाईचे व्हिडिओ टाकायला 2 दिवस झालं भेटलंच नाही, बघू आता कधी भेटते. गाईज, ही एक साडी फॉल करने के लिए आई थी, प्यारा ब्लाउज है इसमें. तर माझी मैत्रीण आहे ना हानीची मम्मी, तिची ही साडी किती मस्त आहे साडी. तर ही साडी त्यांना त्यांच्या मम्मीने साऊथवरून पाठवली ॲनिव्हर्सरीसाठी. तर बघा नवीनच पॅटर्न आहे, पहिल्यांदाच बघितली मी. त्यानंतर मी अंगावर सुद्धा घेऊन अशी बघितली, खूप भारी वाटली. कलर तर इतका मस्त आहे ना, आणि त्याचा पदर मला जास्त म्हणजे आवडला. ये अच्छा लगा दीदी मुझे ज़्यादा तो ना, एकदम जास्त अशी सॉफ्ट पण नव्हती आणि जास्त अशी फुलणारी पण नव्हती, तर मीडियम होती. तर आता शेवटी हानीची मम्मी आता घरी जायला निघाली. त्यानंतर आली डॉली. तब्येत खराब झाल्या, काय झालं डॉली?
डोळा दुखायला.
डोळे दुखायल्यात आणि काय झाले?
आणि डोकं दुखत होतं तर नर्स मॅमकडे गेलेलो. नर्स मॅमनं डोकं दुखायची गोळी दिली.
डोकं दुखायची गोळी होती या तापाची गोळी होती ती?
डोकं दुखायची.
अच्छा, मग काय सांगितलं नर्स मॅमने?
नर्स मॅम सांगितलं थोडं तरी आपण लेट जाऊ. मग लेटलो. मग त्यानंतर मॅम सांगितलं मॅम मेरे ना हाथ में बहुत दर्द कर रहा है. मग मॅम म्हणले की ज़्यादा दर्द कर रहा होगा तो बता दो. मग ना सांगितलं मॅम बहुत ज़्यादा दर्द कर रहा है. मग मॅम म्हणली की तेरे पापा को फोन लगा देते.
सच में उलटी हुई थी? लंच वगैरे झाला की नाही?
झालं जरासं झालं, नाही तर ना उलटी आलेली.
मग आता तूप आणि भात खा. हां ठीक आहे, थोडंसं ताप आल्यासारखं झाले, पोट पण गरम झाले. झोप जरा, झोप, तोंड बंद.
असं करणं जरासं.
औषध आणायला जाऊ आपण नंतर.
माहीत नाही, अचानकच डॉलीची तब्येत खराब झाली आणि स्कूलमधून घरी आली. जाऊ नंतर दवाखान्यामध्ये औषध आणायला.
मैम मान ली कि कल तबीयत ठीक नहीं होगी तो आना मत.
ये भी बोला है मैम ने.
फोन करके पूछ लो. तो मैम ने बोला, मेरे फ्रेंड मायरा ने बोला कि मैम को बता दूंगी, कल छुट्टी ले लेना, तबीयत खराब है तो डॉक्टर के पास चले जाना.
इसे माहिरा ने बोला है?
मेरी मायरा फ्रेंड ने.
फ्रेंड ने बोला है. ठीक है, देखते हैं कल तक. सो गाईज, आता हे आलेले आहेत आणि जेवण करत आहेत. तर आज यांचा प्लॅन आहे राखी बांधून घ्यायचा. <laughs> यांच्या नवीन सिस्टर आज राखी बांधायला येणार आहेत. सिस्टरांचं गाव कोणतं आहे? इकडे बघा की जरा. इंदोर. फौजी लोकांचं जीवन आहे. आले आत्ता लगेच असं आहे, असं जेवण करून लगेच जायचं ड्युटीवर. तर आज कॅम्पमध्ये काही लेडीज येणार होत्या सगळ्या फौजी लोकांना राखी बांधण्यासाठी. त्यांनी पटकन जेवण केलं आणि त्या कॅम्पमध्ये गेले राखी बांधून घेण्यासाठी. तर त्यानंतर हे 4 वाजता परत घरी आले आणि आम्ही दोघं गेलो थोडी भाजी आणायला आणि डॉलीला औषध आणायसाठी मार्केटमध्ये. तर आज शुक्रवार आहे, त्यामुळे आज भाजीचा दिवस असतो. आज इकडे भाजी भेटते. बघितलं का किती मोठा बाजार भरतोय? हा बाजार फक्त शुक्रवारी असतोय, त्यामुळे BSF कॅम्पमधली सगळ्या लेडीज इथं भाजी आणायला आम्ही जातो. तर आता मला इथे फॉल घ्यायचे आहेत म्हणून मी थांबलेले आहे. थोडंसं फॉल वगैरे घेते, भाजी घेते आणि पटकन मग आम्ही घरी पण जातो, कारण डॉली आजारी आहे त्यामुळे. तर आता मी घरी आलेले आहे. काय नाव आहे तुझं? हां, तुझं नाव काय आहे? तन्मय. तन्मय नाव आहे तुझं. आणि तुला मम्मा तुझी काय म्हणत्या? मम्मा काय म्हणते तुला? राज म्हणते ना? हा.
<laughs>
पायनॅपल खाल्लंस? आणि काय खाल्लंस सांग. पायनॅपल कसं लागते? छान आहे. अरे रे रे रे, पायनॅपल छान आहे म्हणते. आणि तुला कोणतं फ्रूट आवडते?
फूड.
हा. तो गाईज, फायनली इंदोरमध्ये पाऊस सुरुवात झाला. चला, दाखवते पावसाचा व्ह्यू. मस्त पाऊस चालू झालाय आज, भारी वाटते. दाखवते. रिमझिम रिमझिम पाऊस शुरू हो गया गाईज. मस्त. मग झूम करून दाखवते. हा, आता मस्त पाऊस वाटते. आता म्हणजे झाडं पण ही छान येणार. ऑलरेडी छान आहेतच, पण अजून छान येतील. अरे, पावसात भिजालाय दोघं तुम्ही. मम्मा कुठे आहे? मम्मा, मम्मा पण भिजत येते. असू दे, जा आता. मम्माला पण उड्या मार म्हणा दोन. अरे बाळानं, पाऊस आलाय. ए जा राज, घरी जा. Bye bye. मस्त वाटत आहे. कोण आहे? भिजतच चालले बाबा. पाऊस लागायला आणि आरामात भिजत चालले. बापरे. खूप दिवस झाला पाऊस नव्हता बाबा. आजचा ब्लॉग इथंच थांबवते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye. थोडंसं उठ. हं, उठ ना. भूक नाही? असं नाही करायचं राधा.